अजित पवारांचा दौरा रद्द करवणारा अजून जन्मायचाय, कुत्र्याला वाटतंय मीच गाडी ओढतोय, पवारांचं तुफान भाषण. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं मोहोळ शहरात जोरदार भाषण केलं. यात दौरा रद्द करण्याच्या विषयावरून शेलक्या शब्दात विरोधकांना सुनावलं. यावेळी बोलताना अजित पवारांचा दौरा रद्द करणारा अजून जन्मायचा आहे असे सांगताच उपस्थितांमधून शिट्ट्या आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. बघा अजित पवारांनी आपल्या खास शैलीत घेतलेला समाचार.
मधी तर कोण पट्ट्या म्हणला, आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा आहे. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रम आला. आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम 27 तारखेला पुण्याला होता, SP कॉलेजला सभा आहे, ती आता 26ला झाली. पंतप्रधानांचा 26ला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढतायत, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का? त्याच्यामुळं तुम्ही काळजी करू नका. मी फार स्पष्ट, तुम्ही अजिबात, तुम्ही तुमचं काम मालक, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा. त्याच्यामध्ये विक्रांत, अजिंक्य राणा, यशवंता, तुम्ही सगळेजण तुमचं काम चालू ठेवा. तुमच्याकडं अर्थात त्यामध्ये माझी एवढीच विनंती आहे, आपल्याकडनं कुठली चूक होऊन देऊ नका. आपण राज्यामध्ये फिरत असताना सगळ्या समाजाच्या सणवारीमध्ये त्याच्यात सहभागी होऊन एकमेकाला शुभेच्छा द्यायच्या. आज आरक्षणाचा एक मुद्दा पुन्हा पुढं आलेला आहे. काही जण मराठा समाजाच्या करता आरक्षणाला बसले, जरांगे आणि काही इतर, धनगर समाजाच्या करता हाके आणि काही मंडळी उपोषणाला बसली. त्याच्या संदर्भात शेवटी आता दिलेल्यांचं आरक्षण आणि नवीन मागणारं आरक्षण त्याला कुणालाचा विरोध असायचं कारणच नाही. यशवंता हे आरक्षण देण्याच्या करता सभागृहात एकमताने ठराव झाला, एकमताने ठराव झाला, कुणीही विरोध केलेला नाहीये, कुणालाही विरोध करायचं काही कारण नाही. पण काही गोष्टी सर्वांनी समजून देखील घेतल्या त्या ठिकाणी पाहिजेत. मंत्रिमंडळातले काही सहकारी त्यांच्याशी चर्चा करतायत, मार्ग काढण्याच्या करता स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलंय. मुख्यमंत्र्यांनी मागं कुठल्या तरी एका सभेत शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जाऊन शपथ घेतली आणि मी देणार म्हणून सांगितलं, त्यांनी दिलं.